सांगलीमधील मुख्य भागास आजपासून पाणीपुरवठा होणार नाही. सांगली शहरातील हिराबाग येथील आठशे डी आय जॉईंट मोठ्या प्रमाणात लिकेज झाल्याने तेरा सात दोन हजार चोवीस रोजी व दिनांक चौदा सात दोन हजार चोवीस रोजी सांगलीमधील गावभाग, Haripur road, Hanuman Nagar, Kolhapur road, Bharatnagar, Ganeshnagar, civil hospital परिसर, खनबाग, पेठभाग, उत्तर शिवाजीनगर, वखारभाग, कर्नाळ रोडमध्ये परिसर पाणीपुरवठा होणार नाही. महापालिकेतर्फे हिराबाग कॉर्नर इथं पाईपलाईन दुरुस्तीचं काम युद्धपातळीवर करण्यात येत आहे. दरम्यान आवश्यकतेनुसार टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जाणार आहे. यासाठी नागरिकांनी पुढील न मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. मनराज साळुंखे, मोबाईल नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंचावन्न दहा शहाण्णव, समीर फकीर त्र्याण्णव झिरो नऊ सतरा सेहेचाळीस एकसष्ट, पाईप इन्स्पेक्टर असे यांचे नंबर आहेत. तरी नागरिकांनी उपलब्ध पिण्याचे पाणी काटकसरीने वापर करून महापालिकेस सहकार्य करावे असे आवाहन कार्यकारी अभियंता चिदानंद कुरणे यांनी केलं आहे.
पाईप इन्स्पेक्टर अ, हिराबाग झोनमध्ये अ, अचानक आठशे एम एम डी I line सत्तर एम एल डीवरून येणारी लिकेज झाल्यामुळे अ, खनबाग, गावभाग व इतर परिसरातील म्हणजे जवळजवळ आठ टाक्यांचा पाणीपुरवठा बंद पड झालेला आहे. अ, सध्या स्थितीत अ, माननीय आयुक्त साहेब शुभम गुप्ता साहेब आणि अ, अतिरिक्त आयुक्त साहेब अ, अवसुरे साहेब यांच्या आदेशाने तात्काळ काम हाती घेण्यात आलेलं आहे. भागात अ, गावभाग, खनबाग, पेठभाग व इतरत्र अ, विश्रामबाग परिसर तसेच जलभवन परिसर, गेस्ट हाऊस, आकाशवाणी कोल्हापूर रोड, इतरत्र जवळी गल्ली या ठिकाणी अ, पाणी पुरवठा होणार नाही, तरी नागरिकांनी पाणी काटकसरीने वापरून सहकार्य करावे. आणि सध्या युद्ध पातळीवर कामकाज चालू आहे. अ, तरी सर्व नागरिकांना अ, व- कळवण्यात येते की काम युद्ध पातळीवर सुरू असता कारणाने पाणी पुरवठा जवळजवळ दोन दिवस बंद राहील आणि शक्यतोवर एक अ, टँकरची सुविधा देखील आपण केलेली आहे. जिथे जिथं आवश्यकतेनुसार टँकर पुरवठा सुद्धा अ, मान्य साहेब आयुक्त साहेब सो यांच्या आदेशाने इतरत्र भागात पाणी पुरवठा देखील देण्यास सुरू काम चालू केलेले आहे.